नमस्कार, मी जान्हवी आणि स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत एक अशा मंदिरात जिथे मंदिर तर आहे पण गाभारा नाही. कोकणातील राजापूरच्या गंगेविषयी तुम्ही ऐकलंच असाल, पण आज जाणून घेऊया गुहागर तालुक्यातील कोंडकारुळ गावातील गंगामाता मंदिराविषयी. या ठिकाणी गेल्यावर एक अद्भुत आश्चर्य आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही अडूर मार्गे किंवा वेळणेश्वर मार्गे येऊ शकता. या ठिकाणचा पूर्ण पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. गावातील मुख्य रस्त्यापासून थोडासा आतमध्ये हा लहान रस्ता जातो. मंदिरापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण हल्लीच झालेले आहे, परंतु अर्धे काम अजून बाकी आहे. गावातून मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा खूपच सुंदर आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करू नका. तर ही आहे निसर्गाच्या कुशीत असलेली गावातील शाळा. पावसाळा असल्यामुळे हा रस्ता अधिकच सुंदर दिसतो, कारण सगळीकडे हिरवीगार शेतं पाहायला मिळतात. तर हे मंदिर इतके वेगळे आणि आश्चर्यकारक का आहे, तर त्याबद्दल गावातील लोकांकडून माहिती घेतली असता असे समजले की सन एकोणीसशे तीनमध्ये भर मे महिन्याच्या सुमारास गावातील रहिवासी श्री भाग्या धोपावकर हे पायवाटेने अडूर गावी जात असताना त्यांना दुधाळ पाण्याच्या प्रवाहाबरोबर एक श्रीफळ वाहत जाताना दिसले. भयभीत होऊन त्यांनी हा चमत्कार इतर गावातल्यांना सांगितला. गावकऱ्यांना ते श्रीफळ प्रवाहासोबत समुद्रात लुप्त झालेले दिसले. उगम पावलेला झरा आजही या ठिकाणी अविरतपणे वाहत आहे. इथून आपल्याला या झऱ्याचा आवाज ऐकायला मिळतो. मूळ मालकी असलेल्या खरे यांच्या जागेशेजारी राहत असलेल्या बाबू चव्हाण कुटुंबियांनी व भाविकांनी दिलेल्या दागिना स्वरूपातील पैशांमधून या पवित्र जागेवर गंगाकुंडाचे बांधकाम करून घेतले. स्वातंत्र्यपूर्व काळात इसवी सन एकोणीसशे बेचाळीस सालादरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात प्लेग या महाभयंकर साथीने थैमान घातले होते. त्यामध्ये अनेकांनी आपले प्राण देखील गमावले. म्हणून नारायण पोळेकर या गावकऱ्याने माझ्या गावाच्या वेशीमध्ये या भयंकर साथीच्या रोगाला येण्यापासून थांबवलेस तर एकशे एक नारळाच्या तोरणांची पूजा मी घालेन असा भक्तिभावे नवस केला. साथीचे पडसाद पंचक्रोशीमध्ये जाणवले, परंतु गंगा मातेच्या कृपादृष्टीने या आजारापासून या गावाचे संरक्षण झाले. केलेल्या नवसानुसार त्यांनी तो पूर्णही केला आणि तेव्हापासून प्रतिवर्षीप्रमाणे पूजा व वारीचे आयोजन गावकरी करू लागले. ही प्रथा आज देखील तितक्याच भक्तिभावाने चालू आहे. याच ठिकाणी प्रथम तो दुधाळ पाण्याचा झरा उगम पावलेला होता. पावसाळ्यात आपल्याला इथे एक असा छोटासा धबधबा पाहायला मिळतो. पुढे हे पाणी समुद्राला जाऊन मिळते.
त्याचप्रमाणे या मंदिराबद्दल अशी माहिती सांगितली जाते की श्री दीनानाथ पोळेकर यांनी स्वतःच्या नोकरीकरता मुंबई येथे जात असताना नोकरी मिळाल्यावर कुंडासमोर सावली स्वरूपात एक मंदिर बांधेन असा नवस केला. नोकरी मिळाल्यावर त्यांच्या आई व वडिलांच्या स्मरणार्थ तो त्यांनी त्यांच्या भावंडासह पूर्ण केला. मंदिराचे काम करण्यापूर्वी अनेक ज्ञानी पुरुषांची मते घेण्यात आली. त्यानुसार कुंडासमोर सावली न करता कुंडासमोर मंदिर बांधण्याचा निर्णय घेण्यात आला आणि एकोणीसशे एकोणऐंशी साली मंदिर उभारण्यात आले. त्या ज्ञानी महापुरुषांच्या मते भविष्यकाळात येथे सहा जलस्रोत व भगवान शंकराची पिंड आढळेल असे भाकीत सांगण्यात आले. पुलाचे काम झालेले नव्हते त्यावेळी या पायऱ्यांनी मंदिरात येण्यासाठी मार्ग होता. असेच काही वर्षानंतर एक ग्रामस्थ मे महिन्याच्या सुमारास आपली गुरे चरण्यासाठी गेले असता मंदिराच्या बाजूच्या परिसरात जमिनीत त्यांना ओलावा जाणवला. काही ज्ञानी पुरुषांकडेच त्यांनी चौकशी केली असता तो गंगेच्या झऱ्याचा दुसरा स्रोत आहे असे सांगण्यात आले. म्हणून त्या ठिकाणी दुसरा जलकुंड बांधण्यात आला व ते जलकुंड बांधत असताना दुधाळ पाणी समुद्रापर्यंत पोहोचले. तसेच रविवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार सतरा शुद्ध एकादशी दिवशी मंदिराचे काम चालू असताना तिसऱ्या झऱ्याचा उगम झाला. तर हे आहे गंगा मातेचे मुख्य कुंड. डोंगराच्या शिखरावर हे शांत मंदिर आपल्याला पाहायला मिळते. बाजूलाच दोन कुंड पाहायला मिळतात. अशी एकूण आपल्याला तीन कुंड या मंदिरात पाहायला मिळतात. या जलकुंडांचे वैशिष्ट्य आणि आश्चर्य म्हणजे पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात या जलकुंडांच्या पातळीत जराही फरक दिसून येत नाही. बारमाही या जलकुंडांची पातळी ही तेवढीच असते. मला तर या ठिकाणी यायला खूप आवडते. पण या जलकुंडातील पाण्याचा वापर फक्त तीर्थ म्हणून करावा आणि या मंदिराचे पावित्र्य राखावे अशी विनंती गावकरी करतात. डोंगराच्या शिखरावर एकदम निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर असल्यामुळे इथे एकदम शांत वाटते. जलकुंडांवर कोणतीही सावली न करता हे सुबक असे मंदिर बांधण्यात आलेले आहे. या मंदिरात एप्रिल किंवा मे महिन्यात गंगापूजन तसेच सत्यनारायणाची महापूजा व विविध सांस्कृतिक कार्यक्रम गावकऱ्यांकडून राबवले जातात. मंदिरामधूनच आपल्याला येथून समुद्र देखील पाहायला मिळतो.
तर तुम्हाला हे ठिकाण कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तोपर्यंत बाय बाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.